काही दिवसांपूर्वी आपण जिल्हाधिकारी कार्यालयात अंदोलन केलं होतं शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना ट्यूशन मध्ये अंडी मिळावी अशी मागणी देखील केली आता मिळत होती ती बंद करण्याचा विचार या सरकारने केला होता काही दिवस दिवस बंद बंद पण केलं होता पण सर्वात जास्त प्रोटीन जर कशात मिळू शकतं तर ते अंड्यात मिळू शकतं आणि पण मेंटल हेल्थ फिजिकल हेल्थ ह्याच्या सगळ्यासाठी प्रोटीन्सची गरज असते आणि प्रोटीन्स हे अंड्यातच सर्वात जास्त मिळतं म्हणून जगामध्ये जेवढे पेहलवान आहेत व्यायाम करणारे आहेत जेवढे म्हणजे ते सगळी अंडी खातात सुदृढ झाली पाहिजे हा एकच विचार त्यामागे होता आणि म्हणून मी हे असं अंड जिल्हा अधिकाऱ्यांना दिलं होतं अशी अंडी द्या द्यावीच लागते त्यांना पैसे देताय ना मग त्या लाडक्या बहिणींचीच नाही ही पोरं लाडक्या बहिणींच्याच उदरात जन्माला आले तर ती पोरं मजबूत असली पाहिजे त्याच्यासाठी अंड दिलं मला आनंद आहे की सरकारला मान्य करावं लागेल म्हणून विरोधी पक्ष गरजेचं असतं विरोधी पक्षाला पक्षा का संपायचं नसतं तर विरोधी पक्ष ही चुकलेली गाडी लाईनीवर आणू शकतात त्यामुळे मला आनंद आहे की आज सरकार सगळ्या लाडक्या बहिणीचा उल्लेख लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात ज्यांना लाभ मिळतोय आता एस टीमध्ये मध्ये पन्नास टक्के कपात आहे मात्र आता पहिलं म्हणते म्हणतात की पन्नास टक्के देतो त्यामुळे एस टी तोटात चाललेली आहे ते बंद करा त्यांचं त्यांचे निर्णय जे त्यांनी राजकीय फायद्यासाठी आणि मतांसाठी घेतले त्याचं काय करायचं ते त्यांनी आपल्याला काय मतांसाठी त्यांनी हे सगळी गणित जुळवली होती आता मतं मिळाल्यानंतर सगळ्यांनी योजना बंद केल्या तरी काय करत होतो आता दोनशे चाळीस आमदार निवडून आले दोनशे चाळीसची ताकद असल्यामुळे काही बसून संजय राऊत यांनी शरद पवार वक्तव्य केलं होतं मात्र आता शरद पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की एखाद्यानं मत मांडलं म्हणून विसंवाद होण्याचा प्रश्न नाहीये संजय राऊत संकुचित विचार करणार नाही असं माला कौतुक पवार साहेबांचं ह्याच्यासाठीच आहे की ते कधीच विसंवाद होऊ शकत देत नाहीत मी जे सांगतो ना की शरद पवारांचा आदर्श ठेवा राजकारण्यांनी ठीक आहे ना बोलले शरद संजय राऊत बोलले स्वातंत्र्य होता त्यांना बोलण्याचं पण शरद पवार हे इतक्या मोठ्या मनाचे की त्यांनी हंगाच केलं नाही की ते काय बोलले ठीक आहे झाले शरद पवार आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात आदर्श जर कोण देत असेल राजकारणामध्ये असं वागा तर ते शरद पवार देतो मी तेव्हाच बोललो होतो की शरद पवार एकनाथ शिंदेच्या सत्काराला गेले म्हणजे एकनाथ शिंदेच्या राजकारणाला ते समर्थन करतील अशा तर काही नाही पण उभ्याच आपण सुद्धा कधी कधी दोन शब्द आपल्याकडनं पण जास्त जातात का आपली एवढी उंची नाही शरद पवार पार माउंट एव्हरेस्टच्या वरती आहेत राजकीय उंचीमध्ये आपण कुठे सह्याद्रीच्या कड्यावर पण नाही शरद पवार आणि ठीक आहे दोघांचे संबंध आहेत चांगले आपण कशाला बोलावं त्यांच्या मुद्दे जाऊन ठीक आहे ते बोलले हे बोलले ते बोलले ते बोलले ते घेतात मंत्रिपद न मिळाल्यामुळे अनेकांची नाराजी समोर येते सुधीर मुनगंटीवार एका कार्यक्रमामध्ये बोलले की मेरी खुर्ची खुर्ची किती घेतली आणि कोणी घेतली त्यांनी सांगलं आम्हाला काय माहिती तुमची घेतली आम्ही थोडी आत्मज्ञानी आहोत महाराष्ट्राला सांगा कोणी तुमची कुर्ची घेतली खेचली महाराष्ट्रात कळू द्या ना तुमची कुर्ची खेचली आहे म्हणजे खेचली तर कोणी खेचली दाऊद अंडरवर्ल्ड आणि राजकीय नेत्याच्या कनेक्शन कनिष्ठाबाबत एक ओरा समिती नेमण्यात आली होती पण त्या समितीचा अहवालच गायब झाल्याचं माहिती अधिकाऱ्यांना समोर आले माहिती समोर आली मला माहिती नाही काय नोंद होती कोण नोंद होती तुम्ही पार इसवी सन नव्वद मध्ये जाणार असाल ते एवढं ज्ञान इथे ठेवणं एक चा मी काय मोठा आईन्स्टाईन नाही आहे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये पार पडत नेहरू सभागृहामध्ये पार, ने पार पडत होतं मात्र त्या ठिकाणी शरद पवार सर्व होते मात्र मोदींनी त्या ठिकाणी जाणं टाळलं विज्ञान भवनात उद्घाटन केलेलं ठीक आहे ना मराठी माणसाचं साहित्य संमेलन होतं त्यावेळेस पंडित नेहरू सभा मंडपात आले होते उद्घाटन करतात मात्र नेहरू मोदी जाऊ पंडित नेहरू पंडित नेहरू होते व्यासंग लिखाण त्यांनी नेहरली पुस्तकं त्यांचं पंडित नेहरू आहे राजकारणात एक अनमोल आहे तो कोकणलाच नाही कोकणानंतर आता विदर्भात शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू झालेलं आहे टायगर फुटत नाही ताडोबा पूर्ण टायगर मी मरलेल टायगर काय काय पक्ष फोडायची घाणे सवय लागली मला कळत नाही अजून किती तुमचा पक्ष मोठा करायला पुगा होईल आणि फुटेल हा पण त्याला ना मिळाले ना दोनशे चाळीस आमदार आहात ना सत्ते सत्तेचा वापर करून आमदार फोडायचे कार्यकर्ते पुढायचे कार्यकर्त्यांना रमपय बंद ही दोनशे चाळीस वर चोवीस वर आणून ठेवून देईल सर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तीनशे कोटींचा घोटाळा केला ईडी सीबीआय कडे तक्रार करणार असल्याचं सुरेश सांगितलं सुरेश देसाव बद्दल मला काही हो बोल

बस सर माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचे भासून शासकीय अनुदान आहे तसं बघतात धनंजय मुंडे असेल खूप उकाटे झाले आहे ही चोरी आहे कॅबिनेटची चिटिंग महाराष्ट्राची चिटिंग महाराष्ट्राचे पैसे ते त्यांच्या काही खानदानाचे पैसे फिक्स डिपॉझिटिव्ह महाराष्ट्राच्या पैशाच्या बाबतीत खोटी पत्र लिहितात खोट दाखले देतात आणि पैसे घेतात कॅबिनेटमध्येच कसं ठेवतात हेच कळत नाही कॅबिनेटचं हे चुकीचा रेफरन्स देतात कॅबिनेट इज द दे मोस्ट इम्पॉर्टंट डिसाइडिंग बॉडी ऑफ द स्टेट राज्याचे सगळे महत्वाचे निर्णय कुठे होतात तर ते कॅबिनेटमध्ये होतात आणि कॅबिनेट मध्ये झालेल्या निर्णयाला कोर्टातही फार कमी वेळा आव्हान दिलं जात किंवा कोर्टही फार कमी वेळा दखल करत बरोबर दाखल कोटी आणि दाखले आणि काय कोकाटे असतील धनंजय मुंडे असेल अजून देखील त्याच्या आधार दोन वर्ष सह झाली त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे खोट्या सह्या केल्याचं कोर्ट म्हणत आहे म्हणजे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ज्याच्या बाजूला बसणार आहात ते मंत्री महोदय हे कुठे सह्या केलेल्या आहेत त्यांनी कुठे कागदपत्र तयार केली आहेत त्यांनी